नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. रोहित पवार राजकीय दृष्ट्या दूधखुळा नेता म्हणावा लागेल. जामनेर नगर परिषद ना गिरीश महाजन साहेबांच्या ताब्यात आली की जनमताच्या आधारावर. सत्तेचा गैरवापर कुठेच नाही, जनमताचा आदर. राज्यात नगर परिषदेच्या निवडणुकीत शंभर नगरसेवक बिनविरोध भाजपाचे निवडून आले, तर तीन नगर परिषदा ताब्यात आल्या. हे केवळ जनमताच्या आधारेच. राज्यातील सामान्य जनतेचा विश्वास आमचे नेते देवाभाऊ, प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वावर, त्यामुळे आम्हाला निवडणूक पूर्व लढाईतच चांगलं यश मिळालं. या उलट पळताभोळी तुमची होत असून इतर कुठल्याही पक्षाला निवडणूक पूर्व रंगात आमच्या एवढं यश मिळालं नसल्याची टीका भाजपाचे प्रदेश प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी करीत रोहित पवार यांना जोरदार उत्तर दिलंय.
रोहित पवार हे राजकीय दृष्ट्या किती दुधखोळे नेते आहेत बघा. जामनेर नगर परिषद बिनविरोध आमचे नेते गिरीश महाजन साहेबांच्या ताब्यात आली. मला असं वाटतं की जनमताच्या आधारावरच आली, सत्तेचा गैरवापर कुठं नाही. हे तुम्हाला का वाटतं? तुम्ही समजून घेतलं पाहिजे की या राज्यातील सर्वसामान्य माणूस, मतदार, जनमत भारतीय जनता पार्टी, आमचे नेते देवाभाऊ, प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या पाठीमागं आशीर्वादाने उभा राहती आणि म्हणून शंभर ठिकाणी नगरसेवक बिनविरोध निवडून आले आणि तीन नगर परिषदा आहे का कुठल्याही पक्षाची तुमच्या विरोधकांची एकतरी नगर परिषद ताब्यात आली का? आणि म्हणून लोकशाहीमध्ये तुम्ही जय पराजय मान्य करायला पाहिजे. जागा बिनविरोध निवडून आल्या तर तुम्ही म्हणतात सत्तेचा गैरवापर केला. कुठेही सत्तेचा गैरवापर नाही, कुठेही दादागिरीची भाषा नाही. हे सगळं तुम्हाला वर्षानुवर्षे तुमचीच राजकीय संस्कृती आहे. आम्ही जनमताच्या आधारावर निवडून येतो हे तुम्हाला मान्य करावं लागेल.
Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.